या ठिकाणी कळंबून धाराशिवला जाणारी गाडी आलेली आहे, तर आपण या ठिकाणी ड्रायव्हर साहेब त्यांची प्रतिक्रिया विचारून घेणार आहोत. नेमकं या रोडची परिस्थिती काय आहे, तुम्ही काय सांगाल या निमित्त?
रोड फार खराब आहे. सगळे टायरचे बी दुर्दशा व्हायला लागली, पाटे जायला लागलेत आणि प्रवाशाचे बी खूप हाल होत आहेत गाडीमध्ये आणि ह्याच्यासाठी याच्यावर काहीतरी रोड करण्यात यावा.
पाहिजे.
बरोबर आहे.
रोड तयार केला पाहिजे. आणि रस्ता खराब असल्यावर असं आदळतंय, मध्ये आदळतंय.
डेली प्रवास करणारे ह्या रोडला आम्ही प्रवासी आहोत. आमचे कंबरडे गेले आणि गुडघे गेले निघून, काय राहिले नाही. तुम्हाला सांगतो, एवढा रोड खराब झाला आहे. किती विनंती करा कुठल्या बी कशाला लोकाला, कुणाला काय घाम फुटना आणि रोड काय तयार होईना. लवकरात लवकर याची कारवाई झाली पाहिजे.
आता आपण काय परिसरातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत की स्वतः प्रत्यक्ष तिथं आम्ही बातमी करत असताना आलेले आहेत. या, तुमचं नाव सांगा. हां, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी सचिन लोमटे, तुगाव येथील रहिवासी आहे. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून हे रोड जो आहे रुई आणि इकडं भडाचवाडी हा रोड अतिशय खराब आहे. सगळे खड्डे राहिले रोडला आणि अनेक प्रवाशाला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या रोडवर अनेक अपघात झालेले आहेत. मध्ये एक 15-20 दिवसाखाली या ठिकाणी STचे पूर्ण स्पेअर पार्ट डॅमेज झाल्यामुळे, खड्ड्यामुळे ST अक्षरशः आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये गेलेली आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. त्याच्यामध्ये आमच्या तुगावमधले हजगुडे म्हणून एक प्रवासी होते. अशा असंख्य धाराशिव ते लातूर हे ST खड्ड्यात बाहेर उघडून निघाले. हे रोड तिथे देखील जीवितहानी झाली नाही, परंतु प्रवाशांना किरकोळ अशा जखम त्या ठिकाणी झालेल्या आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ याची दक्षता घेऊन हा रोड आज करणं अतिशय गरजेचं आहे. कारण या ठिकाणी संध्याकाळी प्रवास करत असताना अनेक टू व्हीलर लोकांना नेमकं रस्ता हा खड्ड्यात आहे का पाण्यात आहे, मग लोकांना कन्फ्यूज होतं आहे की बाबा ही रस्ता चांगला आहे का की, त्यामुळे अनेक महिला पडत आहेत. त्या रुईच्या या ठिकाणी काही दिवसापूर्वी 2-4 दिवसाखाली जहागीरवाड्याची एक महिला होती आणि समोरून एक जीप येत होती आणि साईडला खड्डा न दिसल्यामुळं मग त्या ड्रायव्हरनं नेमकं STच्या समोर गाडी घालायची का त्या खड्ड्यात गाडी घालायची हा प्रश्न आहे. तो खड्ड्यात गाडी घातल्यामुळे ती महिला किरकोळ जखमी झाले, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आले. 24 न्यूज या चॅनलला अतिशय सुंदर अशी ही बातमी दाखवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणचा रोड काय जो गुत्तेदाराने घेतलेला आहे ते रोड जो आहे तो उगाच डागडुजीचं काम काहीतरी केलं म्हणा करतात आणि वारंवार हा रोड खराबच होत जातो. त्याच्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. आमची एवढीच मागणी आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने याच्याकडे तात्काळ लक्ष देऊन हा रोड अतिशय चांगल्या पद्धतीने करावा, एवढी या ठिकाणी विनंती करतो.
नाव सांगा.
मी पवन दगडू ढेकणे, कवडोबावीचा सरपंच आहे. तर आता आपण सचिन लोमटेने सांगितलं पूर्ण माहिती मस्तपैकी लोकांपर्यंत पोहोचू झालंच. आमचं फक्त एकच म्हणणं आहे की प्रशासनानं थोडं तरी लक्ष द्यावं याच्याकडे, कारण याच्यात बी मी पाहिलं मी की मला वाटतं देठ साहेब काहीतरी 5-6 महिन्याखाली का तिथला पॅच बुजला होता वाटतं. आम्हाला वाटलं की लय भारी नंबर एक काम झालं, पण तेवढं काय दर्जेदार ते काम नव्हतं. त्याच्यामुळे इथून पुढे बी असे होणाऱ्या दुर्घटना टळल्या पाहिजेत, लोकांची गैरसोय होती आपण पाहतच आहोत. आणि मला तर म्हणजे सांगताना गेलं असं वाटतं की बाबा हे ह्याच्यावर खरंच कोणतरी प्रशासन एखादा माणूस म्हणजे नेमावा या कामावर लक्ष ठेवण्यासाठी, कारण गुत्तेदारी कॉन्ट्रॅक्टर पद्धतीने मस्तपैकी रोड गुत्तेदाराकडे जातोय, तो करतोय, तो जातोय, तो काय करतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. काय नेमकं याला एक इंजिनियर साहेबांनी कोण अभियंता साहेब याचे जे रोडचे असतील ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे, त्यांनी येऊन ते पडताना मग पाहावं लागतं मग काय केलं तर चांगला रोड होईल आणि त्यानुसार एस्टिमेट बनवलं पाहिजे. व कसं तरी करायचं काहीतरी करायचं असलं आलोचना करू नये. आणि माझं जनतेला बी एक आव्हान आहे की बाबा आपण इथून जाताना येताना फक्त रोड करते बघून जाऊ नका, थांबा, त्यांनी बोला, रोड चांगला झाला पाहिजे, कारण आपल्याला इथं वागायचं आहे, वावरायचं आहे, आपलेच बांधव आहेत, ॲक्सिडेंट झाले नाही पाहिजेत, अपघात टळले पाहिजेत. त्यासाठी आपण प्रत्येकाने एकत्र येऊन चांगला मस्तपैकी आता ते चालू केलेलं आहे काम ते करून घ्यावं, असं एक आपली माझी एक विनंती आहे सर्वांना. आणि रस्त्याचं काम हे दर्जेदार कसं करून घ्यायचं हे मला वाटतं आहे त्या गुद्दारीपेक्षा आपल्या हातात जास्त आहे. आपण जेवढं लक्ष द्याल तेवढं आपण ज्याप्रमाणे लक्ष देऊ त्याप्रमाणे निश्चित चांगला प्रकार रोड होईल. ठीक आहे, धन्यवाद.
हे होते सरपंच. ते सरपंच साहेबांचं म्हणणं एकदम व्यवस्थित आणि त्यांचं म्हणणं आहे की जनतेने येता जाता सुद्धा नुसतं बघून न जाता थांबून काम चांगल्या दर्जाचं होतं किंवा नाही होत त्याची दक्षता घेणं आणि वरिष्ठांना कळवणं. अगर खालच्या दर्जाचं काम होत असेल तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवा, वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष घालतील आणि काम चांगलं प्रक्रिया होईल.
ओके, येथील संतोष बागो देठे आहे. आम्ही रोज इथून दूध घालायला जात आहोत, तर असा त्रास होत आहे की गाडी खालीवरी खालीवरी होऊन मागातला माणूस पडतंय काय की असं हे होत आहे. तरी लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी.